श्रोतेव जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष कोणता असा प्रश्न उपस्थित झाला की पटकन भारतीय जनता पार्टीचं कमळ डोळ्यापुढे दिसत या पक्षाचा पसारा रोजच वाढत चाललाय आणि विकासाचा दृष्टिकोन असल्यामुळं रोज नवनवीन कार्यकर्त्यांची त्यात भर पडते प्रचंड प्रमाणात भाजपमध्ये इनकमिंग सुरू आहे तो भाग वेगळा नमस्कार मी प्रवीण पटीत बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हाला सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत तरीही श्रोतेव महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आता भाजपानं डोंबिवलीचे आमदार आणि कर्तव्यदक्ष माजी मंत्री माननीय रवींद्रदा चव्हाण यांची निवड केली आहे सर्वात प्रथम माननीय रवींद्रदा मनापासून अभिनंदन करूया युवा मोर्चाचा नेता नगरसेवक स्थायी समितीचा अध्यक्ष आमदार राज्यमंत्री आणि मंत्री असा दिमागदार प्रवास असणारा नेता म्हणजे माननीय रवीदा रवीदा म्हणजे एक मोकळं ढाकळ आणि दिलखुलास आणि मन मोकळं व्यक्तिमत्व प्रत्येक कार्यकर्त्याला हवं हवस वाटणार अगदी तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा सतत मिसळणारा आणि रमणारा नेता म्हणजेच विकासा विकासासंदर्भात त्यांची दूरदृष्टी त्यांची काम करण्याची प्रचंड क्षमता आणि वक याशिवाय प्रत्येक कामाची शिस्तबद्धता तसंच नियोजनबद्ध आखडी या सर्व गोष्टींनी ते परिचित आहेत त्यांची ही वैशिष्ट्य भाजपाच्या नेतृत्वानं अचूक टिपली आणि प्रथम त्यांना मंत्रीपद दिलं गेलं मंत्रीपदी असताना त्यांनी आपल्या कर्तृत्वाची चुणूक दाखवली त्यांची कर्तव्य तत्परता वरिष्ठांच्या लक्षात आली एका दिवशी माननीय रविदादा यांची उत्तुंग भरारी असणार हे व्यक्तिमत्व त्याच वेळी त्यांच्या लक्षात आलं मित्रांनो ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे दिवस पुढे सरकत होते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना कोकणातील काही जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद रविदाकडं होत आता त्यांच्या या कारकिर्दीत कोकणचा जो विकास झाला तो खरोखर कौतुकास्पद ठरला कोकणच्या विकासात रविदादांचा सिंहाचा वाटा होता असंच त्यांच्या कर्तृत्वाची दखल संपूर्ण भाजपनं घेतली आणि आज त्यांच्यावरती ही मुख्य जबाबदारी दिली महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना रविदादांच्या कारकिर्दीत एक हजार चोपन्न पूल बांधले गेले तर एक हजार सातशे सत्त्याण्णव पूल प्रगतीपथावर होते या काळात तब्बल चोवीस हजार किलोमीटर लांबीचे रस्ते पूर्ण झाले की त्यांची कामगिरी खरोखर कौतुकास्पद आणि अभिमानास्पद म्हणावे लागेल यामुळेच आज त्यांचं नाव महाराष्ट्रात गाजतय सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी विकासाचा ध्यास घेतला होता आणि अशा रविदादांना आता मोठी संधी मिळाली आहे थोडक्यात काय त्यांच्यासाठी काम करण्याची सर्व क्षितिज खुली झाली आहेत संपूर्ण जगात सर्वात मोठा राजकीय पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्षपद त्यांच्याकडं चालून आलं आहे हीच सर्वात मोठी गोष्ट आहे सध्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येत आहे त्यामुळं शेतकरी महिला आणि युवकांसाठी भाजपाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून पक्ष खेडोपाडी पोहोचवणं त्यांना शक्य होणार आहे श्रोते हो, आता या नवीन जबाबदारीमुळे पक्षवाढीसाठी जे जे शक्य आहे त्यासाठी कार्यकर्त्यांना अभ्यासपूर्ण मार्गदर्शन आणि प्रेरणा मिळणार आहे आदरणीय नरेंद्रजी मोदी सरकारचे मोठमोठे मुट प्रकल्प आदिवासी या पाड्यापर्यंत पोहोचण्यासाठी कार्यकर्ते घडवून महाराष्ट्रात एक इतिहास रचणार आहेत याची अर्थात सर्वांना खात्री आहे आणि रविदादांना ते सहज शक्यही आहे यामुळेच ही झाली सर्व पार्श्वभूमी आता श्रोते हो आता आपण रविदादांचं मनापासून अभिनंदन करूया आणि त्यांच्या पुढील वाटचालीला आणि भरभराटीला मनापासून शुभेच्छा देऊया कारण माणूस मोकळ्या मनाचा आहे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्स बॉक्समध्ये जरूर कावा आपले मनापासून आभार आणि धन्यवाद